करताय? झालं चहा पाणी? मला लाईव्हला येऊन बघा, काल पण नव्हते आले लाईव्हला. काय चाललंय काय नाही. आता दिवाबत्ती केलं, झाडू पोछा करून. चिंटू बोला चिंटू. आलो ग माय. बर बर, स्वागत आहे स्वागत आहे. लाईक डन. हां भेटला like, like done, thank you. कसं ओळखलं? तूच येतं सगळ्यात आधी लाईव्हला, त्याच्यामुळं. दाजी बी नाहीत घरी, काम होतं ते झाले, त्याच्यामुळं आता म्हणलं की बसले तर आज जिमला जायची पण इच्छा नव्हती, त्यामुळे बसले निवांत. काय पिक्चर बघा मग. धन्य हो माते, धन्य हो माते. का हो भाई? कोणीच नाही लावला. मला वाटते 5-6च्या दरम्यान येतात काय की, 5, 4-5ला लोक कसं चाय नाश्त्याचा टाईम असते. कुठं गेलं चिंटू? Okay, thank you. Like ओ आले आले, लाईक आले, लाईक आले. आले लाईक आले, लाईक आले. कोण कोण लाईक केलंय?
उपाशी Chintu, like done, thank you. Chintu, जाऊ दे तुला नंतर बोलेन. पिक्चर बघत बसले, बोर होत आहे. मग दाजी गेलेत बाहेर, कधी येतात काय माहिती. सकाळपासून बाहेर दुपारपासून बाहेरच आहे तुमचं दाजी. वाढ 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 काहीतरी काहीतरी वाढू आहे. बर बर, आता करणारे स्वयंपाक, वाढते मग जेवायला. काय वाढू जेवायला सांग, काय जेवणार? कन्फ्युजन चालू आहे माझंच की काय करू. अर्चना हाय, अर्चना ताई खूप दिवसांनी आले लाईव्हला. कोणता मूवी बघत आहे तायडे? नाही सांगणार, सांगणार बी नाही, दाखवणार बी नाही कुठला मूवी चालू आहे तर. उघड डोक्याला टेन्शन, ह्याचं नाव घेतलं, असं केलं तसं केलं, मग कशाला. फक्त त्या मूवीमधल्या ॲक्टरचे नाव घेते, तो मूवी कुठला आहे ते. का का ग माय, मूवीमधल्या ॲक्टरचे नाव घेते, तुम्ही ओळखा कुठला मूवी असेल. संजय दत्त, माधुरी दीक्षित, जॉकी शराफ. कोड्यात सांग. हा, कोड्यात सांगितले. दीक्षित आहे, शराफ आहे, दत्त आहे. कुठलं मूवी असेल सांगा बरं तुम्ही. दीक्षित, दत्ता, शराफ, कुठला मूवी असेल कमेंटमध्ये सांगा मला, लवकर लवकर सांगा. ताई तुमचं नाव काय आहे? अर्चना ताई, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, व्हिडिओला लाईक करता, कमेंट्स करता, माझं नाव नाही माहिती तुम्हाला एवढ्या दिवसात? जे माझ्या चॅनलचं नाव आहे तेच माझं नाव आहे. काय नाव आहे माझ्या चॅनलचं सांगा बरं तुम्ही. माझ्या व्हिडिओला लाईक करता, कमेंट करता, आणि तुम्हाला चॅनलचं नाव नाही माहिती. बाबा आवड झालं की होत आहे.
येस, बरोबर आहे चिंटू, बरोबर आहे, तोच मूवी आहे. मला सारखं नवीन बघते, फक्त काय तर लावा म्हणलं त्याच्यातलं का एक दोन सीन लागले होते, गाणे लागले होते, म्हणलं एकदा बघावं तो मूवी कसा आहे. खूप लहानपणी बघितलं, खूप म्हणजे खूप लहानपणी, कळत बी नव्हतं तेव्हा बघितलं होतं पप्पासोबत. आता लक्षात पण नाही ते, म्हणजे फक्त स्टोरी आठवते. जे नवे त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अर्चना ताई सांगावर नाव माझं काय, चॅनलवर जाऊन बघून या वाटल्यास. माझं नाव काय आहे? आज जिमला गेले नाही, रोज जिमला जाते. जिमला जाऊन बी काय होणार, रोज एक तास लावून देते. वजन चेक केलं त्यातल्या तिथंच आहे वजन. काहीतरी दुसरा उपाय निवडावा लागेल. वेट लॉस करण्यासाठी काय करा सांगा बरं, थोडी टिप्स द्या मला. अर्चनाताई काहीच बोलत नाही, चिंटू काय बोलत नाही, कोणीच काय बोलत नाही. बोला, उत्तर द्या. मूवीचं नाव बरोबर आहे, पण माझं नाव सांगा अर्चनाताई. आणि वेट लॉस टिप्स द्या बरं मला कोणतरी. आता आता थांबायला जमायचं नाही, 11च्या नंतर सुट्टी आहे. गेलास का तू कामावर? प्रतिभा संतोष. हो, PratibhaSantosh Waghmare हे माझं पूर्ण नाव आहे. आज आलो आहे कामावर तायडे. बर बर, आज कामावर आलास का? बर बर, चालतंय चालतंय. वाटलं मला तू म्हणलास का आज थांबायचं जमणार नाही 11चं. I am coming bye. A bye bye काय रे तसलं बाय बाय. स्वागत कर लवकर. विशाल, तुझं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. गुलदस्ता दिला असता पण येऊ शकत नाही, चॅटिंगमध्ये पण देऊ शकत नाही. बरं. हा, तुला म्हटलं होतं ना सोमवारी जाणार आहे. पक्काच बाबा, आम्ही सोमवारी म्हणलं तर आमचं पुढचा सोमवार उगवतोय. डुम्मा कामावर चालल्यावर. तू तर म्हणला होतास की पण जाणार नाही, स्वतःचा टाकायचा विचार चालू आहे. कधी टाकणार आहे? रिबीन कट कराय मलाच बोलवा. कुठं जाणार चिंटू बाबा? चिंटू सुट्टीला घरी गेला होता, आता कामावर आजपासून गेलाय कामावर असं म्हणतोय तो.
काय येताना एकटेच येता लाईव्हला? काय तर 100-200 माणसं घेऊन यायचं ना लाईव्हला. ताईचं लाईव्ह तू येणार ग माय. तूच येणार ग माय. मग काय? एक काम कर, तुझ्या इथं जेव्हा आले ना रिबीन कट कराय, मला शुद्ध मराठीत आहे ना हे लिहून दे. एक काय म्हणतात, स्पीच लिहून दे. मी मस्त वाचते. तुला तर माहिती आहे माझ्या मराठीचे काय कालांट्या, जाऊ दे, वेलांटी वगैरे कसं होते ह्याची, त्याला पुढचा शब्द मागे, मागचा शब्द पुढे, तशी करून स्पीच देते. बाई, 100-200 लोक शेजारीच बसल्या असतात काय? मग काय? अरे विशाल, एवढी बहिणीची काळजी असते ना, तुझ्या प्रत्येक पेशंटला म्हणलं असतं, ते माझ्या बहिणीचं चॅनल आहे, याला हे करा म्हणून, सपोर्ट करा म्हणून. उलट लिहून देतो की. बरोबर बरोबर, उलट लिहून दे. सुजितला केला होतास का मेसेज? मी पण केले काल थोडं बोलले मामा, मला कळलंच ना मी त्याला काय म्हणून काय सांगू. बिचारा टेन्शनमध्ये. असं का करतात म्हणल्यावर आता त्याचं उत्तर मी काय देऊ बोलबर. बाई आतापर्यंत पर्यंत शिका लाईव्ह. बाई आतापर्यंत सांगायचे का लाईव्ह बसायला? हा, मग काय सांगायचं. अय अय, जाऊ का तायडे, येतो 11. चालते चालते. चोर आले रे, चोर आला आत्ता, चोर आला.
से करेंगे हम कंप्लीट वॉच टाइम. वीडियो हो जाए.
फोन आलता ते बँकेतून, तू येतो म्हणला होतास का संध्याकाळी?
काय म्हणलं?
पेशंट आहे ग, नीट तरी.
हं?
हं? बाई आता पेशंटला सांगायचं का लाईव्ह बसायला? हा, मग पेशंटला सांगायचं. आवाज करू नका. हं. आवाज करताना सांग, मी म्यूट कर. थांब रे चिंटू बाबा. पेशंट काय नाही. वाचलं वाचलं. नमस्कार नमस्कार दाजी म्हण. आत्ताच आलं दाजी बाहेरून.
नमस्कार. नमस्कार. कामाला गेलो तो कामावून आलो आता.
बाईची मराठी खतरनाक वाचते, म्हणून तर म्हणले चिंटूच बिर्याणीचं हॉटेल टाकल्यावर मला स्पीच बनवून द्या, मी वाचते मराठी. विशाल भाऊ जातो कामावर आहे, सॉरी. हा, जा जा, कामावर आहे, कामावर आहे रे ते.
जाय बघू 11च्या किती वाजता सुट्टी? 11च्या नंतरच असते वाटतं तुला तर.
नाही, आता झाली ना सुट्टी माझी. हम्म. दाढी वाढले का?
बरे ये जाऊन, मी पण 8ला ड्युटीवर जाईल. त्यानं म्हणते ड्युटीवर आहे म्हणून लाईव्ह बघू शकत नाही, तुम्हाला ड्युटीवर जाऊन लाईव्ह बघतो वा. हाय भाऊ, आज लय देखना दिसत आहे. आत्ता आलाय भाऊ बाहेरून, दुपारी गेलेला.
लय तारीफ करतात बाबा आमचे.
हम्म. 15 आलते, तुझा मुकडा बघून गेले. काहीतरी बोलाव का नाही त्यांना?
बघा. गेले ना म्हणून मी येत नाही ऑनलाईन, माहिती आहे का? मी आलो की जातात.
बसणारे बसते तारीफ करत. लाडका भाऊ आहे तो माझा.
या भिवंडीला.
याने इथंच राहते.
कुठं?
मुंबईमध्येच.
मुंबईला?
अं.
मुंबईला कुठं?
ए, सांग रे कुठं विशाल?
कोण, विशाल का?
हा. मुंबईमध्ये कुठं राहतोस? बोरवलीला राहते वाटतं.
बोरिवली.
हं.
7 लाईक, 7 जण आहेत. ना
कुठं राहतोस मुंबईमध्ये मग सांगून दाजीला. बोरवली बोरवलीला.
हम्म. जवळ आहे बोरिवली.
चारकोप, बोरवलीमध्ये चारकोपमध्ये. चार कोप आहे तो कोप बांधला का चार कोपच म्हणतात का त्याला?
हम्म.
पहिले लोक कोप बांधत होते राहायला.
11 जण आले आता.
हम्म. चार कोप, बर बर. बाई काल आली नाही लाईव्हला. बाई काल टीव्ही बघायला ती, फायनल होतं ना काल.
हम्म.
भाऊ बाई हे तुमच्या म्हणतात, बहिणीला भाऊ, नाही भावाला भाऊ, बहिणीला बाई.
हम्म.
तू तोंड बघा.
सुनीता.
आधी आधी लय भारी केलं तर तोंड त्यानं.
खलनायक पिक्चर आहे का?
हम्म.
खलनायक नहीं नायक है.
हा, प्रोमो करतो मी. आज काय बनवलं जेवायला? काय दाजीनं भाजीपाला आणायचं नाही तुझ्यात. आज आज जेवणाला सुट्टी, काय नाही बनवणार. बनवायचे आहे, 7 वाजल्यात आता तर कुठं. आता जिम जायचं टाइम होता, आज मूडच नव्हता जिम जायचं. जिमला जायचं म्हणून म्हणले बसाव. देवाबत्ती करून देवाची बसले. करावं आता स्वयंपाक पाणी बघावं, पोटा पाण्याचं पण. बाजारातून भाऊला काय आणले? बाजारातून भाऊला काय आणले? काय आणून नाकातलं, डोळ्यात, नाकातलं, कानातलं काय आणायचं होतं? तर मला आणले तर नथन्या बघा. हे सगळे येणार आहेत आपले तर हळदी कुंकाला साड्या घालून. विशाल तर म्हणला मी तर पार्लरला जाऊन तयार होऊन येतो.
तर का बागीची स्कूल फ्रेंड कुठून निघाले मॅम?
उलट त्या दिवशी भाऊच नव्हता सोबत म्हणून बाजार नीट झाला. बाय चान्स पंक्चर झाली गाडी. मी निवांत जाऊन निवांत व्हिडिओ बनवले, जे बघायचे ते घंटाभर बघितले. तुमचा भाऊ असल्यावर काय मला बघायला भेटत नाही. अरे कोण आहे रे इकडं? काय आणि त्या दिवशी लाईव्हला असंच बोलत की मी का बोलत नाही का? बिचारा भाऊ ला काम से काम समोसा तरी खाऊ घालायचा होता. माय भावानं त्या दिवशी किती वडापाव खाल्ला मग सांग बरं.
कधी?
समोसा नाही आवडत, वडापाव आवडते. बाजारातून जाताना मंदिराकडे मध्ये स्किप केला व्हिडिओ, दाबून बाजारात येऊन बाहेर येऊन दाबून मग मंदिरात गेलतो. 4-5 वडापाव खाऊन. समोसा मला आवडते, इकडं वडापाव आवडते. एक मिनिट.
कोण कोण आहे लाईव्हला? बोलत नाही बाई. मंदिरामध्ये पण पुजारी असतो. मोबाईल मध्ये लाईव्ह बघत होता वाटतं. नाही नाही, पुजाऱ्याला नाही. ते मंदिरात ते पुजारी कसं बघत बसेल आपलं लाईव्ह? नाही नाही, महाराजाला नाही बाबा, त्यांना तसं काय म्हणलं नाही आमचं काय. भाऊकडे आयफोन आहे का? भाऊकडे आयफोन आहे का मग?
कोण चाललं?
विशाल, दाखव बर.
साधा आयफोन आहे. साधा आहे, साधा आयफोन.
अग मग मधून मधून वर तोंड केलं का हसच येऊ लागले.
त्याला येऊ लागलंय, हसूच येऊ लागलंय. लातूरची भाषा आहे बघा ही, लातूर.
साधा, साधा साधा आयफोन आहे.
येऊ लागलंय, खाऊ लागलंय, पिऊ लागलंय, जाऊ लागलंय.
माझ्याकडे बी साधाच आहे. माझा तर लय साधा आयफोन आहे. कुठला आहे रे ही?
सिस्टम.
येड्याच्या हातात वाडा दिल्याने काम आहे मोबाईल घेऊन. ॲक्ट समोर बघ की. अरे, अधून मधून वरी बघत जा रे.
नाही ते.
आई ले भात खावला.
खाऊ लागलंय.
गरीब
डिजिटॅक.
गरिबांच्या स्वप्नामध्ये पण आयफोन येत नाही. हम्म. त्याच्या स्वप्नात कुठला फोन येतोय रे?
अरे,
ए, कसला सीन घेऊन आले बघ की मागून कस.
जुने पिक्चर आहेत ते आता.
ते झालं. आता बघा पोलिसाच्या पार इकडून मग. प्रणिता आगलावे, हाय हाय. मोठी लोक बाबा तुम्ही. हा, मोठे लोक आम्ही. आता बघ ते किती मागून फिरून घेतले. काय गरज आहे का हिरोईनच घेतलं?
काय करताय? टीव्ही बघत बघत बोलायला लाईव्हला आला. काय केले जेवायला ग? चपाती आणि मेथीची भाजी करू का? हं?
मला विचारलंस?
हा तुला. बाई कोणता सिरियल बघ?
करू काय करतो तुझं?
सिरियल नाही, पिक्चर बघलाली पिक्चर. चिंट्यानं कमेंट केले बघ, कुठला पिक्चर ते. पोलीस आहे का? मारामारीचा.
बरं. मुक्क बघायला मजा येते आहे का?
सिरियल नाही रे.
बदल फाडून घेतलाय बघ.